Bhartiya Rajyaghatana. घटना समितीची स्थापना जुलै 1946. त्रिमंत्री योजनेतील तरतुदीनुसार जुलै 1946 मध्ये घटना समितीसाठी निवडणुका घेण्यात आल्या. त्यानुसार 299 सदस्यांची घटना समिती अस्तित्वात आली. घटना समितीचे प्रमुख सदस्य डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल, गोविंद वल्लभ पंत, मौलाना आझाद, doctor Babasaheb Ambedkar, barrister M. R. Jayakar, Kanaiyalal Munshi इत्यादी. प्रमुख स्त्री सदस्या राजकुमारी अमृता कौर, हंसाबेन मेहता, सरोजिनी नायडू आदींसह 7 नामवंत स्त्रिया घटना समितीच्या सदस्या होत्या. बॅरिस्टर जिनाच्या नेतृत्वाखालील मुस्लिम लीगच्या 73 सदस्यांनी घटना समितीच्या कामकाजात अजिबात भाग घेतला नाही. 9 डिसेंबर 1946 रोजी घटना समितीचे पहिले अधिवेशन दिल्लीत पार पाडले. डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे या काळात हंगामी अध्यक्ष होते. 11 डिसेंबर 1946 रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची घटना समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली. घटना समितीचे सल्लागार BN राव. घटना समितीच्या एकूण 11 उपसमित्या होत्या. 29 ऑगस्ट 1947 घटनेच्या मसुदा समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड झाली. घटना समितीचे कामकाज एकूण 1082 दिवस, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस इतका प्रदीर्घ काळ चालले. घटना समितीचे प्रत्यक्ष कामकाज एकूण 165 दिवस चालले. मसुदा समितीचे एकूण 7 सदस्य: डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष, Alladi Krishnaswami Ayyar, K. M. Munshi, Gopal Iyengar, N. Madhavrao, Mohammad Saadulla, D. C. Khaitan. 22 जानेवारी 1947 पंडित जवाहरलाल नेहरूंनी मांडलेल्या घटना समितीच्या उद्दिष्टांबाबतचा ठराव मंजूर झाला. 26 नोव्हेंबर 1949 घटना समितीने भारताचे संविधान स्वीकृत केले. अध्यक्ष राजेंद्र प्रसाद यांची त्यावर स्वाक्षरी होती. 24 जानेवारी 1950 संविधान समितीची अखेरची बैठक झाली. 26 जानेवारी 1950 पासून भारतीय राज्यघटना अंमलात आली.
भारतीय राज्यघटना एकूण 24 भागात 12 परिशिष्टात विभागली गेली असून तीमध्ये सुमारे 448 कलमे आहेत. सुरुवातीस 8 परिशिष्टे व 395 कलमे होती. 1951च्या पहिल्या घटना दुरुस्तीनुसार 9वे परिशिष्ट, 1985च्या 52व्या घटना दुरुस्तीनुसार 10वे परिशिष्ट, 1993च्या 73व्या घटना दुरुस्तीनुसार 11वे परिशिष्ट, 1993च्या 74व्या घटना दुरुस्तीनुसार 12वे परिशिष्ट घटनेत अंतर्भूत करण्यात आलेले आहे. 1976च्या 42व्या घटना दुरुस्तीनुसार भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. भारतीय राज्यघटनेने संसदेस घटना दुरुस्तीचे अधिकार कलम 368 दिलेले असले तरी संसद घटनेची मूलभूत चौकट बदलू शकत नाही. 2009 या वर्षी भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणीस 60 वर्ष पूर्ण झाली. घटनेनुसार भारताने संसदीय पद्धतीची शासन व्यवस्था स्वीकारली असून राष्ट्रपती हा घटनात्मक प्रमुख आहे. 22 जुलै 1947 रोजी राष्ट्रध्वजाची रचना घटना समितीने संमत केली. 1976च्या 42व्या घटना दुरुस्तीनुसार संविधानाच्या सरनाम्यात समाजवादी व धर्मनिरपेक्ष या शब्दांचा समावेश करण्यात येऊन सरनामा अधिक परिपूर्ण करण्यात आला. 14 ऑगस्ट 1947च्या ठरावानुसार घटना समिती सार्वभौम झाली. त्याआधी जुलै 1946 मध्ये ज्यावेळी घटक समिती अस्तित्वात आली तेव्हा ती सार्वभौम नव्हती हे लक्षात ठेवावे. भारतासाठी नवीन संविधान तयार करण्याचा आणि जुन्या संविधानात फेरबदल करण्याचा अधिकार फक्त घटना समितीलाच आहे. अलीकडेच घटनेच्या पुनर्विलेखनासाठी न्यायमूर्ती व्यंकट चलय्या आयोग नेमण्यात आला होता. भारतीय संविधानाचे स्वरूप. भारतीय संविधान निर्मितीची प्रक्रिया जरी डिसेंबर 1946ला सुरू झाली तरीसुद्धा ब्रिटिश आमदनीतील भारतविषयक विविध कायद्यांचा तीव्र प्रभाव आहे. 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्ट ही भारतीय घटनात्मक विकासाची सुरुवात मानली जाते. 1928च्या नेहरू रिपोर्टमध्ये पंडित मोतीलाल नेहरू भारताच्या भावी संविधानाविषयी पुढील शिफारशी करण्यात आल्या होत्या. संघराज्य पद्धतीची रचना, द्विगृही कायदेमंडळ, राज्यांची विधिमंडळे, सर्वोच्च न्यायालय, मूलभूत हक्कांची यादी इत्यादी. या शिफारशी भारतीय संविधानात स्वीकारण्यात आल्या आहेत. संविधानाचा उदात्त हेतू. भारतात लोकशाही पद्धतीने कायद्यांवर आधारलेले राज्य साकार करणे हा भारतीय संविधानाचा उदात्त हेतू आहे. जगातील इतर राज्यघटनांचा भारतीय राज्यघटनेवरील प्रभाव. भारतीय राज्यघटनेच्या परिपूर्ततेसाठी जगातील प्रमुख देशांच्या राज्यघटनांमधून खालील वैशिष्ट्यांची निवड करण्यात आलेली आहे. संसदीय लोकशाहीची राज्यघटनेतील कल्पना इंग्लंडच्या राज्यघटनेवरून घेण्यात आली आहे. संघराज्याची संकल्पना अमेरिका व कॅनडा या संघराज्याच्या राज्यघटनेतून स्वीकारण्यात आली आहे. न्यायालयीन पुनर्विलेखनाच्या संकल्पना अमेरिकेच्या राज्यघटनेवरून स्वीकारण्यात आली आहे. भारतीय राज्यघटनेतील आणीबाणीची संकल्पना जर्मनीतील वायमर प्रजासत्ताकाच्या घटनेवर आधारित आहे. भारतीय राज्यघटनेतील मूलभूत हक्कांची संकल्पना अमेरिकन स्वातंत्र्ययुद्धाचा जाहीरनामा व फ्रान्सच्या जनतेने मिळवलेली सनद यावर आधारित आहे. मार्गदर्शक तत्वांची संकल्पना आयर्लंडच्या राज्यघटनेवरून स्वीकारण्यात आलेली आहे. दक्षिण आफ्रिकेच्या राज्यघटनेवरून घटना दुरुस्तीच्या पद्धतीचा स्वीकार भारतीय राज्यघटनेने केलेला आहे. सातव्या परिशिष्टातील 3 सूचींची संकल्पना ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेवरून स्वीकारण्यात आली आहे. दृष्टिक्षेपात राज्यघटना. राज्यघटनेत एकूण 24 भाग समाविष्ट आहेत. प्रमुख भागांची माहिती खालीलप्रमाणे. भाग तरतुदी. पहिला, संघराज्य व त्याचे क्षेत्र. दुसरा, नागरिकत्व. तिसरा, मूलभूत कर्तव्य. चौथा, मार्गदर्शक तत्वे. 4 अ मूलभूत कर्तव्य. पाचवा, संघराज्य. सहावा, घटक राज्य. आठवा, केंद्रशासित प्रदेश, संघराज्य प्रदेश. नववा, पंचायत राज. 11वा, केंद्र राज्य संबंध.
15वा निवडणुका, 18वा आणीबाणी, 20वा घटना दुरुस्ती. परिशिष्टे, परिशिष्ट तरतुदी. पहिले, राज्य व केंद्र शासित प्रदेश. तिसरे, शपथांचे नमुने. चौथे, राज्यसभेत राज्यांचे सदस्यत्व. सातवे, केंद्रसूची, राज्यसूची, समवर्ती सूची. आठवे, 22 भारतीय भाषा. दहावे, पक्षांतर बंदी. 11वे, पंचायत राज. 12वे, नगरपालिका. घटनेतील मूलभूत अधिकारांची संख्या 6 इतकी तर मूलभूत कर्तव्यांची संख्या 11 इतकी आहे. 86वी घटना दुरुस्ती 2002 नुसार 6 ते 14 वर्ष वयोगटातील बालकांसाठी शिक्षण हा आता स्वातंत्र्याचा मूलभूत हक्क मानला गेला असून त्याच्याशी घटना कलम 21A संबंधित आहे. 1 एप्रिल 2010 रोजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी शिक्षणाच्या अधिकाराचा कायदा राष्ट्रास समर्पित केला. कलम 101 व 101(2) नुसार कोणतीही व्यक्ती एकाच वेळी संसदेच्या दोन्ही सभागृहाचे वा एकाच वेळी संसदेचे व राज्य विधिमंडळाचे सदस्यत्व स्वीकारू शकत नाही. तो निवडणूक लढवू शकतो, मात्र दोन्ही जागी निवडून आल्यास त्याला एका सदस्यत्वाची निवड करताना दुसऱ्या सदस्यत्वाचा राजीनामा द्यावा लागतो. राज्यघटनेतील प्रमुख कलमे, अनुच्छेद व त्या अंतर्गत तरतुदी. राज्यघटनेत सुमारे 448 कलमे, अनुच्छेद आहेत. त्यातील काही महत्त्वाचे पुढीलप्रमाणे. कलम तरतुदी. 2. नवीन राज्यांची निर्मिती. 3. राज्यांचे भूभाग, सीमा व नावे बदलणे. 17. अस्पृश्यता पाळण्यास बंदी. 29. अल्पसंख्याकांच्या हिताचे रक्षण. 32. घटनात्मक उपाययोजनेचे हक्क. 40. ग्रामपंचायतीची स्थापना. 44. समान नागरी कायदा. 45. 14 वर्षाखालील मुलांना सक्तीचे शिक्षण. 51A. मूलभूत कर्तव्य. 46. अनुसूचित जाती जमातींचे शैक्षणिक व आर्थिक संवर्धन. 49. राष्ट्रीय स्मारकाचे जतन.
50 आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षिततेचे संवर्धन. 52 राष्ट्रपती, 61 महाभियोग, 63 उपराष्ट्रपती, 74 पंतप्रधान व मंत्रिमंडळ, 79 संसद, 80 राज्यसभा, 81 लोकसभा, 85 संसदेचे अधिवेशन, 110 अर्थविधायकाची व्याख्या, 112 वार्षिक अंदाजपत्रक, 124 सर्वोच्च न्यायालय, 123 राष्ट्रपतीचा वटहुकूम काढण्याचा अधिकार, 143 राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेऊ शकतात, 148 नियंत्रक व महालेखा परीक्षक, 155 घटक राज्याचे व राज्यपालाची नेमणूक, 72 राष्ट्रपतींचा क्षमदानाचा अधिकार, 165 राज्याचा महाधिवक्ता, 169 विधान परिषद निर्मिती व बरखास्ती, 170 विधानसभेची रचना, 171 विधान परिषदेची रचना, 202 घटक राज्यांचे अंदाजपत्रक, 213 राज्यपालांचे वटहुकूम काढण्याचे अधिकार, 129 सर्वोच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय, उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय, 233 जिल्हा न्यायालय, 241 केंद्रशासित प्रदेशांसाठी उच्च न्यायालय, 248 संसदेचे शेषाधिकार, 262 आंतरराज्यीय पाणी वाटपासंबंधी लवाद, 214 घटक राज्यांसाठी उच्च न्यायालय, 163 राज्यपालांचा स्वविवेकाधिकार, 280 वित्त आयोग, 283 एकत्रित व संचित निधी, आकस्मिक निधी, 312 अखिल भारतीय सेवा, 315 केंद्र व राज्य लोकसेवा आयोग, 283 एकत्रित व संचित निधी, आकस्मिक निधी, 312 अखिल भारतीय सेवा, 315 केंद्र व राज्य लोकसेवा आयोग, 330 लोकसभेत अनुसूचित जाती जमातींना राखीव जागा, 343 केंद्राची कार्यालयीन भाषा हिंदी, 352 राष्ट्रीय आणीबाणी, बाह्य आक्रमण, अंतर्गत बंडाळी, 356 घटनात्मक आणीबाणी, घटक राज्यातील घटनात्मक पेच प्रसंग, 360 आर्थिक आणीबाणी, 324 निवडणूक आयोग.
371 वैधानिक विकास मंडळे. 370 जम्मू काश्मीरबाबत खास तरतूद. 373 प्रतिबंधात्मक स्थानबद्धता कायदा. 231 दोन किंवा आर्थिक घटक राज्यांसाठी एक सामाजिक उच्च न्यायालयाची तरतूद. राज्यघटनेत सुरुवातीस 8 परिशिष्टे व 315 कलमे होती. सध्या 12 परिशिष्टे व 448 कलमे आहेत. भारतीय राज्यघटनेचा सरनामा. उद्देशपत्रिका. सरनामा म्हणजे घटनेचा प्राण किंवा आत्मा होय. घटनाकारांनी सरनामा ही घटनेची गुरुकिल्ली मानलेली आहे. सरनाम्याद्वारे घटना निर्मिती मागचा उद्देश स्पष्ट होतो. संविधानातील काही अस्पष्ट संधी किंवा उपबंध यांचे निरसन करण्यासाठीच सरनाम्याचा उपयोग होतो. उदाहरणार्थ, गोपालम विरुद्ध मद्रास राज्य खटला. व्यक्तीची प्रतिष्ठा कायम ठेवून सामाजिक न्याय आणि उन्नती साधण्यासाठी कोणते मार्ग स्वीकारले पाहिजेत यांचे आकलन उद्देशपत्रिकाद्वारे स्पष्ट होते. सर्वात महत्त्वाचे, कायद्याच्या दृष्टीने उद्देशपत्रिका हा घटनेचा भाग नाही. 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटना परिषदेने सरनामा मंजूर केला. तो पंडित जवाहरलाल नेहरूंनी लिहिला होता. सरनामा उद्देशपत्रिका. आम्ही भारतीय जनता भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक गणराज्य निर्माण करण्याचे आणि भारताच्या सर्व नागरिकांना न्याय, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय स्वातंत्र्य, विचार, उच्चार, श्रद्धा, धर्म आणि उपासना यांचे समता, दर्जा आणि संधी याबाबत बंधुता, व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकात्मता आणि अखंडता राखणारी यांची शाश्वती देण्याचे आमच्या या घटना समितीत आज नोव्हेंबर 1949च्या 26व्या दिवशी विचारपूर्वक ठरवित आहोत आणि ही घटना आमच्यासाठी तयार, मान्य व स्वीकृत करीत आहोत. तयार, मान्य व स्वीकृत करीत आहोत.